नमस्कार मंडळी, अनारसे खुसखुशीत व जाळीदार बनवण्यासाठी जुन्या तांदळाचा म्हणजे ज्या तांदळाचा भात अजिबात चिकट होत नाही असा तांदूळ वापरायचा. नंबर 2, तांदूळ भिजत घातल्यावर त्याचे पाणी नियमितपणे दररोज बदलायचे. तांदूळ 3 दिवस भिजवून झाल्यानंतर अंबुसवास जाईपर्यंत तांदूळ धुवून काढायचा. नंबर 3, तांदूळ सुकवताना सावलीत सुकवायचा आणि नैसर्गिक हवेत सुकवायचा, पण जास्त तो कडकडीत किंवा कोरडा सुकला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यामध्ये थोडासा ओलावा असला पाहिजे, कारण या ओलाव्यामुळे आपले अनारसे छान बनतात. नंबर 4, अनारसेचे पीठ तयार केल्यावर ते एकदम बारीक मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यावे. नंबर 5, अनारसे बनवण्यासाठी तांदळाचे पीठ जर 1 कप असेल तर त्यासाठी अर्धा कप गूळ घ्यावा. अनारसामध्ये गुळाचे योग्य प्रमाण असेल तरच अनारसे फसत नाहीत, नाहीतर गुळाचे प्रमाण जास्त झाले तर पीठ पातळ होतं किंवा अनारसे तळताना ते विरघळतात. त्यामुळे गुळाचे प्रमाण योग्य असलेच पाहिजे. नंबर 6, अनारसाचे पीठ मळताना त्यामध्ये पिठी साखर वापरल्यास थोडंसं केळाचे काप कुस्करून घालावे. सोबतच थोडंसं तूप वापरा, यामुळे अनारसांना खूप छान चव येते. नंबर 7, अनारसे तेलाऐवजी तुपात तळले तर अनारसांची चव दुपटीने वाढते. नंबर 8, अनारसे तळताना मंद गॅसवर तळावेत आणि तळून झालेले अनारसे चाळणीवर निथळायला ठेवावे. नंबर 9, अनारसे तेलात विरघळण्याचे महत्त्वाचे कारण 2 आहेत. ते म्हणजे पीठ चांगले भिजले नाही अशा वेळेस काय करायचे? अनारसेचे पीठ रूम टेम्परेचरला आणखीन 2 ते 3 दिवस भिजवून घ्यायचे. दुसरे कारण म्हणजे अनारसे तळण्यासाठी तेल किंवा तूप चांगले तापले नसेल तर अनारसा तेलात विरघळतो. त्यासाठी तूप किंवा तेल मीडियम गरम गरम करून घ्यावे. नंबर 10, अनारसाच्या पिठाला जास्त पाणी सुटलं किंवा पातळ झालं तर काय करायचे? त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचे पीठ नसेल तर गव्हाचे पीठ टाकायचे आणि अनारसाचे पीठ आणखीन 1 ते 2 दिवस भिजवून घ्यायचे. नंबर 11, अनारसाचे पीठ घट्ट झाले असेल तर काय करायचे? त्यामध्ये केळीचे थोडेसे स्लायसेस टाकून पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचे किंवा दूध घालून पीठ मळून घ्यायचे. केळी व दूध टाकताना एकदम थोडं थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर पीठ पुन्हा पातळ होऊ शकते. नंबर 12, अनारसे बनवताना जसे तांदूळ 2 ते 3 दिवस भिजवून घेतो तसेच मळलेले अनारसाचे पीठ 1 ते 2 दिवस भिजवून घेतले की अनारसे आणखीन छान होतात.
नंबर 13. अनारसे बनवल्यावर ते अनारसे खुसखुशीत होतात पण नंतर नरम पडतात. ही गोष्ट टाळण्यासाठी अनारसे थंड झाल्यावर लगेचच हवाबंद डब्यात भरून ठेवायचे, त्यामुळे अनारसे नरम पडणार नाहीत. नंबर 14. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनारसे बनवताना घरात शांतता असली पाहिजे. घरात जर गडबड धावपळ असेल तर अनारसे फसलेच म्हणून समजा. तर अनारसे बनवण्याची योग्य वेळ म्हणजे मुलं ज्यावेळेस बाहेर खेळायला जातात किंवा क्लासला जातात, शाळेत जातात आणि घरातली मंडळी कामानिमित्त बाहेर जातात, अशा वेळेस अनारसे बनवावेत. धन्यवाद.